गाडी घेऊन आलो.
पळून गेले ते, फॉर्च्युनर गाडी घेऊन आले.
नाही नाही, ह्याला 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 हे हल्ला करायला होता.
ह्योच
आमचा गुन्हा दाखल करून घ्या आणि हे हल्ला करताना घाला आम्हाला.
गाडी त्यांना गाडीत घ्या, मग आम्ही दाखवू.
हा हा नसल
होईल, बाकीचे लोक गर्दी कमी
आम्ही गर्दी नाही, त्यांना कामात घेऊन जा.
तर मग नसल तर तुम्ही बाजूला हो, आमच्या बघतो त्याचं आमचं काय होईल ते होईल.
दोन चार लोक आणि ते दोन लोक काय असेल ते चर्चा करू.
हा नाही नाही दोन नाही, तुम्ही एक तर त्याच्यावर गुन्हा दाखल करा, नसल तर मग आम्हाला दोघांना मोकळं सोडा, काय होईल ते होईल.
त्यांना बोलवा ती
आमच्यावर बी दाखल होऊ द्या आणि त्याच्यावर बी होऊ द्या, आम्ही तू काय
घेऊन येते.
नाही नाही ती त्यांना घेऊन ये गेलेली.
नाही नाही आमच्या देखत न्या.
चला घेऊन जा गाडीत, चला.
अरे जमाय किती बघू द्या बाबा.
ती गेलेली फॉर्च्युनर माघारी आली पाहिजे.
लपून बसले.
ए पोरं फोन करून बोलवा रे सगळे. नाही बोलू द्या, ह्यांच्यावर दम किती आहे बघायचा आम्हाला बी. अहो भाऊजाला जगू देणार नाही, मग मोकळायला लागली काय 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 देशात बी देशात काय काय गेला कुठं काय हा
बरं बरं आम्ही काय अतिरेकी होय? बरं तुम्ही मला प्रश्न विचारला जरांगे पाटलांबद्दल, मी काय बोललो त्यांचं
अंगावर यायला लागला होता मग सरळ.
हे काय असेल ते आम्हाला अधिकार दिला कुणाला काय बोलायचं, तू बोल ना.
ऐका की आपण रीतीने बोललो ना बाबा, त्याला संरक्षण मिळालं पाहिजे बोललो का दुसरं काय बोललो? ह्यांनी घोषणा द्यायची काय कारण आहे इथे येऊन?
तुम्हीच करून दलाली खाणार, त्याच्या संघ असणारी माणसं आहे आरोपी, ही असली हरामखोर आहे ती. जरांगे पाटला संघ असणारे आरोपी आहेत, संघ फिरणारी असले दलाल आहेत हे. समाजाचे सुद्धा इतक्या हे दलाली घेऊन असल्या अवलादीतलं आहे ते.
नाही नाही ती फॉर्च्युनर गेलेली आली पाहिजे माघारी.
त्याला घेऊन जावा. नाही नाही, सीसीटीव्ही दिसते,
कोण आहे ती गाडी साहेब, ती गाडी असती ह्यांच्यावरती हल्ला करायला त्या फॉर्च्युनर साहेब झाल्यावर मग ह्याला सोडू आपण.
नाही नाही त्याला बोलवायला पाहिजे.
होय होय,
नाही तर आपण पोरं सगळ्यांनी फोन करा, सगळ्यांनी एक एक सगळ्यांनी एक एक फोन करा. आईचं भाग येतं आजूबाजूला धनगराचीच गाव आहे ती. बघू त्या गाडीत जमाय, बोला मला तुझी बी किती आहे ती. समाधान लावा कोर्टीला ती लावा फोन देऊ दे पोरं.
बापूराव सोलंकर.
नाही नाही ते गेले तेवढं बोलूया की.
कायदेशीर काय आम्हाला कायद्यात होतोय. दहा वेळा आतापर्यंत दहा वेळा हल्ले झालेत राव.
आता अंगलट आलं ते माघार घ्यायला लागलेत.
आली पाहिजे
अहो आम्हाला बघू दे कसला आहे ते, मरू दे की तुला आम्ही काय तुला काय करायचं आहे?
आमच्यावर असा
काय करत नाही त्याला, काय करत नाही हो.
त्याला काय करायचं? पुरावा आहे ना तेवढं. हा, आमच्या माणसं हल्ला झाल्यानंतर काय करायचं?
आम्ही काय म्हणतोय, आम्ही त्याला काय करत नाही, लांब दाखवा की ही माणूस आहे म्हणून.
त्याला माहित नसेल नवीन पोराला कोण आहे.
हा हा
नवीन काय करतो, नवीन पोराला माहित नसेल कोण आहे ती.
गाडी काढ ना.
त्यांनी आपल्याला एखादा आलं हाणून गेला.
आमच्या माणसं हल्ला झाल्यावर काय करायचं? हा,
ती गेलेली गाडी माघारी आली पाहिजे.
नाही ती बोलवून घेतील ना त्यावेळेस, काय हे घेईल ना बोलवून, त्यावेळेस हा सोडायलाच नाही.
एखादा आलं धावत पळत तुला लय बोलायला लागला काय करतो?
कोणतं साहेब मोबाईल आहे का?
नाही, नाही.
हा हा हाय हाय, जाऊ द्या.
काय
येऊ दे त्याला, बघू ती चप्पल हाणतो ना, आम्हाला येत नाही काय? आमचा ह्याच्यात गेलं. हा
ती गाडीत बसून गेली ना, ती लय बोलली ती मस्ती की
नाही नाही त्यांना आधी आणा.
बोलून इथं इथं आले शूट कसं करायचं?
नाही नाही ते चप्पल हाणतो म्हणलाय ना, आम्ही पण चप्पल हाणून दाखवतो त्याला. आणि आमची फुकट
बाकी कोणा संघ बोलून अडकावा.
नाही नाही ती सगळे आल्याशिवाय उठायचं नाही आणि काय नाही. पोलीस स्टेशन मध्ये आज जाऊन बसायचं.
हा, सगळे आली पाहिजे गेलेली.
हो चालेल कार्यक्रम बिरेक्रम त्यांचं एकदा बघू.
हो बाहेर इकडे.
काय नाही त्याला एक पण चप्पल हाणतो बघा तुम्ही. पोलीस स्टेशन मध्ये हाणतो, माझ्यावर काय दाखल व्हायचं होते साहेब. आम्ही आता लय दिवस सहन केलंय, ही जगू सोडून देणार नाही आम्हाला.
इन्सिडेंट नाही
इन्सिडेंटला हल्ला करायला आले होते, इन्सिडेंट
आली पाहिजे फॉर्च्युनर माघारी आली पाहिजे ती गेलेली.
इन्सिडेंट काय?
नाही काय नाही त्यांच्यावर.
मी निघालोय दौंडला, माझा कार्यक्रम दौंडला आहे.
हा
आता मला चिपळूणला पोहोचायचं होतं, पाटसला पोहोचायचं होतं. फक्त बायपासनं न जाता फक्त इथनं.
चला पोलीस स्टेशन, ए, चला पोलीस स्टेशन.
मागच्या दरवाजानं पळवले आणि हेच होते ते.
नाही नाही मी अवघड तुम्ही असं नाही हो. असं आम्हाला जगू देणार नाही ते. आम्ही काय आम्ही बी लागणारे अवलाद आहे हो.
गेलेली माघारी आली पाहिजे.
आम्ही काय अशी मूर्ती सुरती आहे काय? मरायला सगळी झाली ती ना, कोण मरायला आलो असं ना? त्याला काय आणतील की पोलीस?
ती गेल ना बोलवून, त्याचा सोडून नाही म्हणायचं.
नाही तर हा तीनशे सात दाखल करायचा.
मागची गेले माणसं बोलल्याशिवाय.
हा
चला.
ती आली पाहिजे गेलेली ती.
त्याच्या त्याच्यात किती दम आहे ते बघू ना. ए गाडी घ्या, चला पोलीस स्टेशनला या सगळेजण.